नमस्कार मंडळी, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गावरान हरभऱ्याला मोड कसे आणायचे आहे आणि त्याचे फायदे काय आहे हे बघणार आहे. गावरान हरभरे हे पौष्टिकतेच्या बाबतीत जास्तच बदामापेक्षाही फायदेशीर असते. मी इथे एक वाटी हरभरा घेतलेला आहे, ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये पाणी टाकून हरभरा रात्रभर भिजू घालणार आहे. आता आपण झाकण काढून बघूया. इथं आपण बघू शकता आपला हरभरा एकदम छान असं भिजलेलं आहे, एक टम्म असं फुगलेलं आहे. आता आपण एका चाळणीमध्ये सर्व हरभरा टाकून घेणार आहे. इथे मी चाळणी घेतलेली आहे, त्यावर एक छान असा रुमाल घेतलेला आहे. त्यावर आपण पाण्यासकट सर्व हरभरे त्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व पाणी निथरल्यानंतर आपल्याला रुमालाला छान गाठ बांधून घ्यायची आहे. घट्ट अशी गाठ आपल्याला बांधून घ्यायची आहे. गाठ बांधल्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये झाकून ठेवू शकता किंवा तुम्ही एखाद्या नळाला किंवा कशाला तुम्ही बांधू शकता. आता आपण इथे रुमालाची गाठ सोडून बघणार आहे. आपल्या हरभऱ्याला मोड आलेले आहे की नाही हे बघणार आहे. इथं आपण बघू शकता आपल्या हरभऱ्याला छान असे मोड आलेले आहे. एकदम सुटसुटीत आणि मोकळे पण झालेले आहे आणि मस्त मोड आलेले आहे. भिजवलेल्या हरभऱ्यामध्ये प्रोटीन्स, फायबर्स आणि विटामिन्स असते, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. चला तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Ashu's recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.